आजपर्यंत आपण जे शेती करत आलेलो आहोत काका, ते सर्व चुकीचीच पद्धत आहे. याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला काय सांगते तर लावताना खत द्या म्हणते कृषी विद्यापीठ काय म्हणते, हा ला
नाही, लावतानीच तिथे काल एका शेतकऱ्याने माझ्या टाकलं होतं, जर्मिनेशनच कमी झालं त्याचं.
हा नाही नाही लावताना जर खत दिलं तर काय होते, हे जे पहिली फळफांदी आहे की नाही हे पाहिजे, हा हे आता पहा ना, हे पहिली फळफांदी कुठून येईल याला, हा म्हणजे तीन इंचापासून येईल.
दगड मारलं ना हे झाकण पहिल्या पानावर.
आणि लावताना खत दिलं तर काय होते, डायरेक्ट इथून येते, हा हा डायरेक्ट नाही एक महिना.
हे फोडा काढते ना एवढा. तुम्ही एक महिना खत द्या.
आता हे जे जमीन आहे पहा, हे जमीन हलकी आहे ना, तर अशा ठिकाणी अठ्ठावीस दिवसाला खत द्यायचं. कापसावर कापूस जर आपण लावला तर पंचवीस दिवसाला खत द्यायचं, पंचवीस ते बावीस दिवसाला. आणि जसं की मिरचीवर आपण कापूस घेतला, हळदीवर कापूस घेतला किंवा गव्हावर कापूस घेतला, तर अशा ठिकाणी पस्तीस चाळीस दिवसाला खत द्यायचं.
लवकर द्या.
पहिलं पहिलं खत देताना एकच बॅग द्यायची एकरी, त्याच्यापेक्षा अधिक खत नाही जमत. आणि त्याच्यामध्ये वीस वीस तेरा जे आपण अठरा अठरा डीएपी असे खत, युरिया नाही चालत बिलकुल. युरिया टाकला म्हणजे दोन फळफांद्यातलं अंतर वाढलं समजा. त्याच्यामुळे खत देताना आपल्याला महत्वाचं आहे की ज्या खतामध्ये पोटॅश अधिक आहे आणि नत्र कमी आहे असे खत आपल्याला द्यायचे समजा. एका झाडाला तुम्हाला पंचावन्न साठ फळफांद्या लावायच्या, पंचवीस क्विंटल उत्पादन त्याच्यापेक्षा कमी येणार नाही. याला फक्त पंचावन्न ते साठ फळफांद्या लावा तुम्ही एका झाडाला. याच्यामध्ये मुख्य फळफांद्या तीन ते चार आणि साईडच्या मोनोपोडिया आणि सिम्पोडिया म्हणतो त्याला, सिम्पोडिया जे उपफळफांद्या आहेत ते कमीत कमी चाळीस पंचेचाळीस राहायला पाहिजे. आपलं स्पर्धा राहते कापूस वाढवायची. आता तुम्ही जर दोन पोते टाकले तर हे काय करतील, तीन बॅग टाकतील. तुमच्यापेक्षा समजा यांचा कापूस तुमच्यापेक्षा पंधरा दिवसांना मागून आहे, पण हे काय करते, तुम्ही दोन टाकले की तीन टाकते, तर तुमच्यापेक्षा कापूस पंधरा दिवसात पुढे नेते. तर पुढे नेणं म्हणजे काय झालं, या दोन फळफांद्यातलं अंतर वाढलं. जेवढं तुम्ही जास्त खत टाकसाल तेवढं उत्पादन कमी येईल तुमच्यावर.
नाही नाही, पण त्या दोन फळफांद्याचं अंतर वाढलं तर हवा आणि सूर्यप्रकाश जास्त मिळतो का?
नाही नाही फळफांद्या कमी लागतात ना. सूर्यप्रकाशाला हेच गणित आहे महत्वाचं.